बातमी आहे धुळे शहरातून. बचत गटाच्या पैशांचे कलेक्शन करणाऱ्या साक्री रोडच्या तरुणाला मारहाण करून त्याच्याकडील रोकड, टॅब लुटणाऱ्या पाच जणांच्या टोळीतील दोघांना एलसीबीच्या पथकाने बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून सुमारे 2,36,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यांच्या फरार तीन साथीदारांचा शोध सुरू आहे. धुळे शहरातील साक्री रोडवरील अजिंक्यतारा सोसायटीत राहणारा आकाश छोटू कोळी, वय वर्ष 24, हा तरुण बचत गटाचे कलेक्शन काम करतो. दिनांक 4 एप्रिल रोजी रात्री 8:15 वाजेच्या सुमारास आकाश हा त्याच्या मोटरसायकलने बचत गटाचे पैसे गोळा करून भारत फायनान्स प्रा लिमिटेड, मारुतीनगर, चाळीसगाव चौफुली येथे जात असताना अनोर नाल्याच्या पुढे मन्नत रेसिडेन्सीजवळ पाच जणांच्या टोळीने आकाशची दुचाकी थांबवून त्याला मारहाण करून त्याच्या ताब्यातील बचत गट कलेक्शनचे 1,65,000 रुपयाची रोकड आणि सॅमसंग कंपनीचे दोन टॅब हिसकावून पलायन केले होते. मोहाडी पोलिसात या टोळीविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेतर्फे समांतर तपास सुरू असताना एलसीबीचे पीआय श्रीराम पवार यांना टोळीतील दोघांबद्दल गुप्त माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे दिनांक 22 रोजी एलसीबीच्या पथकाने वरखेडी रोडवरील डम्पिंग ग्राउंड परिसरात बादल रमेश रामकौर, वय वर्ष 24, राहणार वरखेडी चौफुली, पाण्याच्या टाकीजवळ, धुळे आणि आनंद श्रावण सोनवणे, वय वर्ष 20, राहणार एकतानगर, पंकज हॉटेलच्या पाठीमागे, अनवर नाल्याजवळ, धुळे या दोघांना ताब्यात घेतले. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी आकाश कोळीला लुटल्याचे कबूल केले. रामदास उर्फ आप्पा छोटू पवार, अर्जुन बुधा मोरे, दोघे राहणार मुंबई आग्रा हायवे रोड, पाण्याच्या टाकीजवळ, मोराणे, धुळे, तसेच प्रवीण नारायण शिंदे, राहणार वरखेडी यांच्या मदतीने गुन्हा केल्याचे कबूल केले. आकाश कोळीला लुटल्यानंतर त्या रकमेतून 1,35,000 रुपये किमतीची पल्सर गाडी बादल रामकुवरने घेतली. तसेच 46,400 रुपये किमतीचा आयफोन देखील चोरीच्या पैशातून विकत घेतला. पल्सर गाडी, आयफोन, गुन्ह्यात वापरण्यात आलेली 50,000 रुपये किमतीची MH 18 AG 0044 क्रमांकाची मोटारसायकल, 5,000 रुपये किमतीचा टॅब असा 2,36,400 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली LCB PI Shriram Pawar, PSI Amarjit More, Balasaheb Suryavanshi, head constable Shashikant Deore, Mukesh Wagh, Dinesh Pardeshi, Santosh Shire, Dharmendra Mohite, Sushil Shende, Mahendra Sapkal, Harshal Chaudhari, Vinayak Khairnar, Amol Jadhav यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.